लोकप्रिय कवी, गायक आणि लेखक भगवान धेंडे लिखित कुनाची वाट बघतोय आणि तुफानातील दिवे या दोन पुस्तकांचा प्रकाशन सोहळा जल्लोषात पार पडला. अठ्ठ्याहत्तराव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस आणि ज्येष्ठ साहित्यिक शरद कुंटे यांच्या हस्ते या पुस्तकांचे प्रकाशन झाले. याप्रसंगी अभिनेते जगन्नाथ निवंगुणे, निर्माते आप्पा बोराटे, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक बाबा शिंदे यांनी केले. सूत्रसंचालन प्रा. रुपाली आवचरे यांनी तर आभार सागर धेंडे यांनी मानले. साहित्य विश्वात नव्या वाऱ्यांची चाहूल देणारा हा प्रकाशन सोहळा खऱ्या अर्थाने साहित्यप्रेमींसाठी पर्वणीच ठरला.
भगवान धेंडे यांच्याबद्दल बोलायचं तर अत्यंत सहृदयी, एक चांगला माणूस, चांगला कवी म्हणून आज त्यांचा परिचय आहे. पण त्याच्यापेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट आमच्याकरता अशी आहे की रमाई महोत्सव जो एक ते सात फेब्रुवारीमध्ये असतो, महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक जे वाडिया कॉलेजच्या समोर आहे, तिथं भगवान धेंडे एक ते सात फेब्रुवारी सकाळपासून रात्रीपर्यंत तिथं असतात, बसून असतात. स्वागतगीत असो, सत्कार असो किंवा कुठलं बाकी असो, कुठलीही जबाबदारी ते तिथं पेलतात. ही आमच्या दृष्टीने अत्यंत स्तुत्य बाब आहे. आणि आज त्यांच्या दोन ग्रंथाचं प्रकाशन होत आहे. अतिशय आनंद व्यक्त करतो.
काय सांगाल अंध अपंगांच्या बाबतीत? आपण पुणे शहर नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभर काम करतो, काय वाटतंय ना, आपण काय बोलाल?
तर आताची परिस्थिती वेगळी आहे, पण पन्नास वर्षापूर्वी अंध अपंगांना स्वकष्टावर सन्मानानं कसं जीवन जगायचं माहीत नव्हतं. अंध म्हणजे एक बोजा आणि ते कधी कधी मरल म्हणून सांभाळायचं, मरत नाही म्हणून सांभाळायचं. अशा अवस्थेमध्ये आम्ही त्यांना स्वकष्टावर सन्मान कसं जीवन जगायचे हे शिकवण्यासाठी ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान संचलित अंध अपंग स्वयंरोजगार प्रशिक्षण व पुनर्वसन केंद्र, जे की स्वाधार, स्वतःचा आधार स्वतः निर्माण करायचा, कोणावर बोजा व्हायचं नाही, समाजामध्ये घेणारे नाही, घेणाऱ्याचा हात असा असतो, देणाऱ्याचा हात असा असतो, तर इतकी त्यांच्यामध्ये सक्षमता वाढवायची. आणि हे काम करण्यासाठी धेंडे बंधूंनी मला शब्द दिला की तुम्ही काम करत राहा, मी तुमच्याला यथाशक्ती बळ देईन. आणि गेल्या पन्नास वर्षापासून ते सतत त्या कामाला बळ देत आहेत. आणि त्याच्यामुळे आज हे महाराष्ट्रामध्ये दिव्यांगामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या ज्या मान्यवर संस्था आहेत त्याच्यामध्ये एक संस्था म्हणून आपली ओळख आहे.
गेले अनेक वर्षापासून माननीय श्री भगवानराव धेंडे हे समाजामध्ये काम करत असताना आकाशवाणी पुणे केंद्रासाठी त्यांचं मोठं योगदान आहे आणि त्यांच्या या दोन पुस्तकांचं आज प्रकाशन होत आहे. आनंदाची गोष्ट आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती हा कार्यक्रम होत आहे. त्याचप्रमाणे आकाशवाणी पुणे केंद्र आणि सर्व श्रोत्यांच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
अत्यंत आनंदाचा दिवस आहे.
योगायोगानं दिवाळी आलेली आज आणि धनत्रयोदशीचा दिवस लोक धनाची पूजा करतात. आज या निमित्तानं भगवान धेंडे यांच्या दोन पुस्तकाचं प्रकाशन हे आमच्या दृष्टीनं बहुमोल असं धन आहे, समाजाच्या दृष्टीनं बहुमोल धन आहे. तेव्हा हे धन आज समर्पित करण्यासाठी हा जो आज प्रकाशनाचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि त्याचं अध्यक्षपद मला मिळतंय, हा माझ्या दृष्टीनं माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा दिवस आहे. प्रश्न अशी किती पुस्तकं प्रकाशित झाली, किती कार्यक्रमांना मी पाहुणा म्हणून किंवा अध्यक्ष म्हणून गेलो, याहीपेक्षा आजच्या या याला कौटुंबिक एक स्नेह म्हणून जे वेगळा आज दिवस म्हणून मी याच्याकडे पाहतो की आपल्या जीवाभावाची माणसं ज्यावेळेला काही करतात आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळी ते उभे राहतात त्यावेळेला त्यांचं कौतुक आपण केलं पाहिजे. त्यांच्यासाठी आपल्याला काही शुभेच्छा देता याव्यात ही संधी मला आज मिळते, ही माझं भाग्य आहे.